नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर smiley ही कविता सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या कवीने ही smiley कविता लिहून ठेवलेली आहे, तर त्या कवितेमध्ये कवीला असं म्हणायचं आहे की आजकाल आपण खूप जास्त वेळ माणसा माणसाशी संवाद न साधता आपण दिवसभरात हे खूप जास्त वेळ कनेक्टेड हे WhatsApp वर असतो. Because of technology आणि आपलं बोलणंसुद्धा हे खूप झटपट होतं त्याच्यावरनं. पण माणसाला येणारा राग, होणारा आनंद, होणारं दुःख, व्यक्त होणाऱ्या भावना, त्याच्यानंतर प्रेम व्यक्त करणं, या सगळ्या गोष्टी आजकाल या सगळ्या emoji वर येऊन दडलेल्या आहेत, म्हणजेच त्या स्माईलीवर येऊन दडलेल्या आहेत. तर कवीला हेच त्या कवितेतून सांगायचं आहे. चला तर मग सुरुवात करूयात. smiley तू WhatsApp चा बहिरा, smiley तू WhatsApp चा बहिरा, नाकाचा पत्ता नाही तरी जिवंत चेहरा, नाकाचा पत्ता नाही तरी जिवंत चेहरा. खळखळून हसतोस डोळ्यात पाणी आणत, खळखळून हसतोस डोळ्यात पाणी आणत, किंचित स्मित हास्य करताना बघतोस डोळे मिचकावत, किंचित स्मित हास्य करताना बघतोस डोळे मिचकावत. पदार्थ आणि रेसिपीला जिभल्या चाटतोस, पदार्थ आणि रेसिपीला जिभल्या चाटतोस, ओठांचा चंबू करत किती गोड भावतोस, ओठांचा चंबू करत किती गोड भावतोस. मिश्किल वागतोस डोळा एक मारत, मिश्किल वागतोस डोळा एक मारत, हळूच गालात हसतोस जीभ बाहेर काढत, हळूच गालात हसतोस जीभ बाहेर काढत. वाकड्या ओठांनी तुझी दिसते नापसंती, वाकड्या ओठांनी तुझी दिसते नापसंती, मनासारखे नाही झाले की रडतोस किती, मनासारखे नाही झाले की रडतोस किती. लटक्या रागाचा पिवळा रंग आणि क्रोध दिसतो तुझ्या लाल रंगातून, लटक्या रागाचा पिवळा रंग आणि क्रोध दिसतो तुझ्या लाल रंगातून, भीतीने अचंबा दाखविशी तू मोठ्या डोळ्यातून, भीतीने अचंबा दाखविशी तू मोठ्या डोळ्यातून. केविलवाण्या आणि दुःखद भावना कळतात एका थेंबातून, केविलवाण्या आणि दुःखद भावना कळतात एका थेंबातून, स्थितप्रज्ञाची भूमिका वठवतोस रेषा ओठांची सरळ करून, स्थितप्रज्ञाची भूमिका वठवतोस रेषा ओठांची सरळ करून. आजारपणात डोक्यावर पट्टी नि थर्मामीटर तोंडात, आजारपणात डोक्यावर पट्टी नि थर्मामीटर तोंडात, कधी तोंडाला पट्टी अन शिंक नाकात, कधी तोंडाला पट्टी अन शिंक नाकात. इतक्या सगळ्यातून झोपाळू चेहरा ना लपत, इतक्या सगळ्यातून झोपाळू चेहरा ना लपत, एखाद्याची टर उडवून जोकर व्हायचं नाही सोडत, एखाद्याची टर उडवून जोकर व्हायचं नाही सोडत. विविध भावभावनांचे चेहरे तुझे कळतात बरं साऱ्यांना, विविध भावभावनांचे चेहरे तुझे कळतात बरं साऱ्यांना, पण समोरच्याचे चेहरे वाचता नाही येत माणसाला, पण समोरच्याचे चेहरे वाचता नाही येत माणसाला. धन्यवाद.